Good morning, good morning. इतका झोपतोस? हं? किती झोपतोस? 11 वाजले तर 11, 11, 11. चल आता थोडंसं खाऊन घे. खाशील ना? किती छान हवा सुटली. गेला तो Leo, कुठं गेला? मग घेऊन पळाला तिकडं. मग मग दे लोट्या आमचा. दे आमचा मग आहे लोट्या. धरला Leo, तुटला मग, तुटला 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 तुटला, धरला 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 धरला. देणार रे, का असं करतो? या जिंक चिक्की हमने ले लिया. ओ उच्ची, काय करतोस? चेकिंग करतोय. आपली नाही गाडी ती. चाल फाडशील. आपली नाही गाडी ती, फाडशील त्यांचं. सर, आपली नाही बाळा, आपल्या इथं लावली त्यांनी. सरक चल. ते माठ्या असं जेवण करतात. मम्मी बघ यांनी काय केलंय, सगळं सांडून टाकलंय. लाज वाटते का तुला? होय रे, चप्पल खाते देख चप्पल. असं जेवण याचं रोज माकडाचं, सगळं सांडून टाकलंय खाली.
तेच ना, सांडासांडी. सोन्या हिरवी साडी
लात मारितोय लगेच, खायची नसती त्याला. जेवायचा कंटाळा येतो तर असं लात मारितोय.
मूर्ख.
मग सगळं सांडून दिलं इथून तिथून. Leo, जेवण झालं Leoचं. आता आता Leo झोपणार आहे. हा Leo, makeup करून. कंगवा पकडतो.
फटाकडे वाजले.
फटाके वाजतात का बरं?
आणि लग्न त्या पोराचं संकेत.
लग्न उद्या आहे ना?
उद्या.
फटाके आज का चालले ते? किती फटाके वाजतात ना Leo?
आज काय वाजत काय?
Leo ला या असं बसायला आवडतं. मी बसले खुर्चीवर, माझ्या मागे येऊन बसलाय चेअरच्या. नाही Leo, असं कोपऱ्यात बसायला आवडतं ना? स्टिक खातंय बाळ. Leo ला जायचंय रानात पाणी खेळायला. है Leo? चल चलो, पाणी खेळायचंय माझ्या बाळाला रानात. छान छान. चलो, तुला इथं बसायला नाही आणलं, तिकडे चल. उठ उठ, कुत्रा हड हड हड. Leo, कुत्रा कुत्रा आलं तिकडे. बुबू बुबू, उठ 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 उठ, चल इकडे चल, इकडे पाणी खेळायला चल. इकडे पाणी खेळायसाठी आणलंय तुला प्रमुख पाहुणे. आणि पाहुणे तुम्ही असं करायला लागले. खेळणार आहे. वास येतोय ना? कसला वास येतोय? ये इकडं पाणी खेळ. Leo आलाय रानात पाणी खेळायला.
कधी करणार?
नीट खेळ रे, नुसता वास नको घेऊ. तुझ्यासाठी चालू करायला लावलंय ना. गार गार वाटतंय Leo. हा हा हा, कसं पाणी प्यायचं? हे पे पे पे. घाबरत आहे, प्रेशर लय, प्रेशर लय पाण्याला.
गाण्याचाच वास येतो.
घाबरतोस ना, लय प्रेशर आहे ना पाण्याला. खेळ की रे, तिकडं नाही जायचं, इथंच पाडशील मला Leo.
घरी तो काय पाणी आहे?
पाणी धरितोय.
पाणी भरितो काय?
पाणी धरितोय, पण इकडे माझ्या हाताचं हे करीतोय ते. हा हा हा, पाणी पकडतोय. पकडा पकडा पाणी. हा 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 हा. अयो, हळूच हळूच Leo. हा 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 हा. पाणी पकडतोय Leo. छान वाटतंय ना गार गार? आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. तसं सोडून द्या पाहिजे त्याला, पण सोडून दिले. अहो काय करीत, पाण्याला पकडतोय.
Leo काय करतो? पाईप मोडशील.
खेळत आहे माझं बाळ, किती छान खेळतोय, छान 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 छान. पकड पकड पाण्याला पकड.
तुझ्या काकाने खाल्लं होतं का पाणी?
पाणी खातोय, पाणी पकडतोय. नाकात जाईन बाळा सगळं, नाकात जाईन.
हाय हाय. ए Leo, Leo ग Leo. आता मातीने लय भरण ते.
परत बादलीभर पाणी वाचावं लागेल. त्याची काढते का नीट? दाखव. पाणी खेळतंय बा, कसं खेळतंय. तिकडं नाही, इथं खेळ, इथं खेळ. हा इथं खेळा, खेळा. मिरच्या आहेत बाळा तिकडं. जायचं घरी आता?
सापडत नाही ना तुला?
पाणी सापडा नाही ना आम्हाला. तिकडं पळत आहे ना, पकड पकड, पाण्याला पकडतोय. किती हुशार आहे माझं बाळ, किती काम करतंय.
इकडे धर, स्वच्छ पाणी धर, स्वच्छ पाणी धर.
हा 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 हा. मिरच्या आहेत त्याला. दुपारचं गार गार वाटतंय ना Leo?
गार गार वाटतंय.
गार गार वाटतंय, गार गार.
आता कसं वाटतंय? Leo
पकड पकड पाण्याला पकड.
Leo.
अयो
अरे
मोकळं सोडायला पाहिजे त्याला, काय करीन बघायला पाहिजे.
माझं काय
हा नाकात जाईन बाळा. पकड पकड पाण्याला, पकड पकड पकड. ये अगं माझं बाळ किती छान खेळतंय, पाण्याला पकडीतय. पकड पकड.
हाय हाय.
किती एक वापर राहिलाय ना, थोडाच वेळ आहे आता पाणी. चलो आपण येत जाऊ इकडे खेळायला. तुला वडू वडू घेतो, तुझा मालक असल्यावर यावं लागेल. पकड पकड पकड.
बघ कसं पडलं.
ओढितोय तुला, पाण्याला पकडतोय. पकडो. हा हा इकडे जातोय ना.
खाली बसावा. गार गार वाटायला.
थंडा थंडा, कूल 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 कूल.
हाय हाय.
पकडलंच पाणी. हा इकडे जाते. Swimming pool, swimming pool.
अरे अरे पाणी कुठलं इकडे दे.
Tractor यायचा आहे ना. हा आहे Leo चा हरभरा. हा Leo तुझा हरभरा Leo ने खाऊन खाऊन एवढा राहिलाय. <laughs> थोडाच वेळ पाणी फुटलं इकडं. खोरं लागन बाळा तुला. पाणी पकड तू आपलं, चल आपल्याला जायचंय मग घरी. आता छान छान झोपायचं, गार झालास ना. ई. <laughs> पकडो पकडो पाणी को पकडो, जर्मन शेफर्ड पकडो पाणी को. <laughs> मज्जा मज्जा करतो ना Leo. <laughs> सोड म्हणतोय ते. बाळा तुझी शेपटी इकडे घे. थंडा थंडा कूल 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 पाणी पकडतोय बाळ. बाळा तू इतके हिसके देतोस ना माझ्या हाताला, माझ्या हात निघून येईन हो. चला आता झालंय, घरी जायचंय आता. हा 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 हा. पकड पकड पाण्याला. झालं आता बंद करायचंय, आता बंद करायचंय. केलं बंद. ये अगं माझं बाळ लय गार गार झालंय आता, थंडा थंडा. चलो आता घरी जाऊ. हा शी करायची तुला आलो तर
गेलं चल.
ये इकडे आपण फिरून येऊ. चल पुढे. ते बेल्ट कसं गुतलंय. हे Leo चा हरभरा. Leo तुझा हरभरा ना तुझ्या तावडीतून राहिलेला. चला आता घरी जाऊ आपण. Leo च्या खाऊन खाऊन Leo च्या तावडीतून वाचलेला है ना. काय शोधतोस रे Leo? Good evening. पाणी खेळून आल्यानंतर किती वेळ झोपलाय Leo? 2:30 वाजता झोपला होता. आता किती वाजलेत? 5:30 वाजलेत. हा टग्ग्या, इतका वेळ झोपलाय Leo, 2:30पासून 5:30पर्यंत. Leo रोज असं गार होत जायचं का मग जास्त वेळ झोपशील? हा हिरो हिरो हिरो, छान वाटलं ना? थंड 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 थंड. केस कसे झालेत पण?
चेकिंग गाडीची. फिरून आली ना गाडी? गाडी बाहेर जाऊन आली, फिरून आली. लगेच कळतं Leo तुला ना, वास येत असेल ना. Leo भाऊ, मम्मीला हाका मारतो, मम्मीला हाका मारतोस ना? कुठं गेली मम्मी? मम्मी कुठं गेली? दिसते तुला? हाका मार. हे आहे माझं नाव. Leoची चालली लपाछपी. पुरं चाललेत. गेले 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 गेले. बादलीमध्ये तर झेप टाकतोय बादलीवरून. हे हिरो, गेले गुरं, चल. बुबू कुठं आहे? तुझं कुठं चाललंय? याला वाटतं दुसरं कोणी फिरावंच नाही. डॉन आहे मोठा. ओ बघा कसा राहिलाय. ले भाऊ, चल बरं, थोडा वेळ झोपायला चल, मग जेवण करायचंय. Leoचं झालंय जेवण, नाही का Leo? आणि Leo बसलाय खेळत. आता Leoला जायचंय शीला. जायचं ना बाळा? फाडू नको ते. चला, शीला जायचंय. चालला Leo शीला. Leo आता आलाय शी करून, है ना Leo? चलो Leo, अगं माझं Leo चालला. Leo आता शी करून. चलो, रेडी का? सिग्नल द्या, सिग्नल. काय चाललंय Leoचं एवढ्या रात्री? हा Leo, 9 वाजलेत. टाकून दिली चप्पल तसं म्हणल्या. कसला वास येतोय तुला? काय बघतोस? काय दिसतंय का? चप्पल दे, चप्पल दे, लोटू लोटू, चप्पल दे, चप्पल दे. नाही द्यावा लागन. दे इकडा चप्पल दे Leo, Leo चप्पल दे. पुढे गेला का तो Leo? उभा राहिला तिकडं गाडीजवळ. लोट्या, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे.
भामट्या, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल. झाला झाला झाला. घाबरत नाही मला, घाबरत नाही मला. लोटू दे चप्पल, दे आमची चप्पल. लोटू चप्पल दे, लोटू लोटू. आणि झोपायला हो. चप्पल चप्पल दे चप्पल. काय दिसतंय? धरला. काय काय काय? हळूच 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 बाळा, हळूच हळूच लागन. कोण आहे? कोण आहे? कोण? मांजर. क्या हुआ? धीरे धीरे धीरे. काय झालं रे? काय राजा? सीआयडी, हे सीआयडी, झोपायला झाला. सीआयडी चल बाळा झोपायला. गुड बॉयस ना तू? काय दिसतंय तुम्हाला सीआयडी? काय रे, काय दिसतंय? ले भाऊ, काय दिसतंय तुला? चल चलो. काय दिसतंय? आता दुसरी चप्पल. लोटू चपला दे इकडं आणि हो झोपायला. एक झालं की एक चप्पल. चप्पलचं कसं डिझाईन केलं आहे. बघू दे ना तुझी चप्पल बाळा, तुझी चप्पल आहे ती. दाखव, बघू दे कशी, बघू दे, बघू दे की, बघू दे ना. टग्ग्या घे म्हणतो आणि मागं सरकतोस. हो झोपायला, झोपायला हो, हो झोपायला. छान पाणी खेळला ना आज. गो म्हणजे बॉल भारी पाणी खेळत होतं आज. शतगु तगु तगु शतगु तगु तगु बाळ. हो कसं बघतोय, कसं बघतोय गोदा, हे गोदा गो म्हणजे बाळ. हम्म, हम्म, हम्म. देव चल बाळ झोपायला. गुड नाईट म्हण सगळ्यांना. गुड नाईट म्हण. Good night, sweet dreams, take care, bye. चिवडी कशी म्हणती बाय बाय? चिव बाय म्हणते ना अशी.
गोद्या हा गोद्या गोद्या बाय. चल झोपायला आता तू पण, उशीर झाला आता चला. चप्पल लय भारी डिझाईन केलेली हो चप्पलला घोड्या. चलो बाय. झोप आली ना, आळस देतोय. बाय बाय Leo, इकडं बघ, इकडं बघ, बाय.